नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भगवान गौतम बुद्धाचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावेत यासाठी हे चॅनल काम करीत आहे. आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पुन्हा येत राहतील. तर चला सुरू करूया. भगवान गौतम बुद्ध यांनी कुशल कर्म आणि शुभ संकल्प याविषयी माहिती दिलेली आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भगवान गौतम बुद्ध यांनी भिक्खूंना उद्देशून एक वेळेस आपल्या प्रवचनामधून ही माहिती दिलेली आहे. ते म्हणाले, भिक्खूंनो, कुशल कर्म करण्याचे तुम्ही भीती वाटू देऊ नका. कुशल कर्म हे सुखाचे दुसरे नाव आहे. कुशल कर्म म्हणजे इप्सित साध्य करणे, यालाच आपण कुशल कर्म म्हणून ओळखतो. प्रेयसाची प्राप्ती होय आनंदाची उपलब्धी आणि प्रेयसाची प्राप्ती. भिक्खूंनो, मी याचा स्वयंसाक्षी आहे. मी माझ्या कुशल कर्माची प्रेयस, श्रेयस आणि आनंदाची फळे चिरकाळापासून भोगत आहे. मी स्वतःशीच विचारणा करतो की ही सर्व मंगलफळे कोणत्या कर्माची आहेत? मी आता सुखी आणि समाधानी आहे. ही कोणत्या कुशल कर्माची परिपक्व फळे आहेत? मला उत्तर प्राप्त होते, ही माझ्या तीन कुशल कर्माची फळे आहेत. कोणती तीन कर्मे आहेत? तर ही तीन कुशल कर्मे परिपक्व झाल्यावर मला जी फलप्राप्ती होते ती कुशल कर्मे म्हणजे एक म्हणजे दान, नंबर 2 शील आणि नंबर 3 आहे संयम. तर ही तीन कुशल कर्मे ही मला माझ्या कुशल कर्माची फळे देतात. शुभ संकेत, आनंददायक, मंगलमय आणि धन्य ती प्रभात. तोच दिवस सोन्याचा, तोच क्षण आनंदाचा, जेव्हा सत्पात्री दान केले जाते, जेव्हा शुभकर्म, शुभवाणी, शुभ विचार आणि शुभ आकांक्षा यांचे आचरण करणाऱ्याला शुभ फळाची प्राप्ती होते. ज्यांना हा लाभ प्राप्त होतो ज्यांना ही समृद्धी प्राप्त होते तेच सुखी होत. म्हणून तुम्ही सुद्धा आपल्या आप्तस्वकीयाच्या सहित निरामय, समृद्ध, सुखी जीवनाचा मार्ग स्वीकारावा असा तुम्हाला मी या मंगल प्रसंगी हा तुम्हाला मी हा उपदेश करीत आहे. असे भगवान गौतम बुद्धांनी आपल्या भिक्खू संघाला उपदेशपर आपल्या वाणीमधून हे त्यांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. आता पुढे पाहूया शुभ संकल्प कोणते आहेत. एकदा श्रावस्ती येथे जेतवनात वास्तव्याला असताना भगवान गौतम बुद्ध यांनी आपल्या भिक्खू संघाला पुढे म्हणाले, भिक्खूंनो, पवित्र आणि सुखी जीवनासाठी शुभ संकल्पाची सुद्धा आणि त्यानुसार आचरण करण्याची खूप मोठी नितांत आवश्यकता असते. शुभ संकल्प कोणते आहेत हे तुम्हाला मी आज कथन करणार आहे. असा संकल्प करा की मी माझ्या जीवनापर्यंत माझ्या आईवडिलांचा, माझ्या मातापित्यांचा मी चांगल्या प्रकारे प्रतिपाळ करीन. नुसता केवळ प्रतिपाळ करणे हे इतके हे समुचित नाही, हे इतकेच योग्य नाही, तर मातापित्यांचा मी चांगल्या प्रकारे त्यांचा प्रतिपाळ करेन, त्यांची चांगली काळजी घेईन, त्यांना जे काय हवे असेल ते त्याची मी पूर्तता करीन. माझा संकल्प असेल की माझ्या कुळाच्या श्रेष्ठीचा मी आदर करीन. माझं जे कुळ आहे, माझे जे पूर्वज आहेत त्यांचा मी आदर करीन, त्यांचा सन्मान करीन. मी त्यांचे व माझे उपकार आहेत हे मी विसरणार नाही. माझा संकल्प असेल अशी माझी वाणी ही सौम्य असेल. माझ्या बोलण्यामधून हा कुणीही दुःखी होणार नाही, खिन्न होणार नाही आणि माझ्या वाणीमधून समोरच्या व्यक्तीला काहीही नाराजी होणार नाही, त्यांना दुःख पोहोचणार नाही. हा माझा संकल्प असेल. माझा संकल्प असेल मी कुणाचीही निंदा करणार नाही. माझ्या वाणीमधून, माझ्या बोलण्यामधून मी कुणाविषयीही काहीही वाईट बोलणार नाही. हा माझा संकल्प असेल. माझा संकल्प असेल की माझे चित्त स्वार्थ भावनेपासून विरत असेल. मला माझे स्वार्थ माझ्या मनामध्ये कधीही उत्पन्न होणार नाही. मला माझ्या स्वार्थापासून मी दूर असेल. माझ्या स्वार्थाची भावना ही माझ्या मनापासून ही दूर असेल. माझा संकल्प असेल की मी मुक्त हस्ते, मी उदार हस्ते, उदार अंतःकरणाने दान करीन. मी जेव्हा दानाची संकल्पना माझ्या मनामध्ये असेल तर माझ्या मनामध्ये किंचितही काहीही स्वार्थ होणार नाही. माझे जे उदार अंतःकरण आहे त्या उदार अंतःकरणाने मी तेव्हा दान करीन, तेव्हा माझ्या मनामध्ये पवित्र अशी भावना असेल. माझा संकल्प असेल मला जे काही प्राप्त होईल मला ते दुसऱ्याला द्यायचे असेल तर त्यावेळेस माझ्या मनात काहीही भावना स्वार्थ उत्पन्न होणार नाही. मी दुसऱ्याला देण्यासाठी माझ्या मनामध्ये धन्यता मानेन, माझ्या मनाला मी शांतता लाभेल. माझा संकल्प असेल की मी वर मागण्यास पात्र होईल आणि अशा प्रकारे माझे हे पवित्र संकल्प असतील माझ्या जीवनापर्यंत मी क्रोधरहित राहीन आणि क्रोध उत्पन्न झाला तर क्रोधाला मी त्वरित शांत करेल. माझ्या मनात कोणत्याही प्राणीमात्राविषयी माझ्या मनामध्ये क्रोधाची भावना ही कधीही उत्पन्न होणार नाही आणि कदाचित क्रोध जर उत्पन्न झालाच तर त्यावर मी ताबडतोब त्यास आवर घालेन आणि क्रोधाला मी शांत करेल. तरी अशा प्रकारे हे 7 संकल्प आहेत. भिक्खूंनो, या 7 संकल्पनाच्या स्वीकाराने आणि आचरणाने तुम्हाला पवित्र आणि सुखी जीवन जगता येईल. अशा प्रकारचे हे 7 संकल्प आचरणात आणलेस तर तुम्ही आपले जीवन सुखी करू शकाल आणि दुःखमुक्त व्हाल. अशी आजच्या या प्रवचनामधून मी आपल्या वाणीमधून आज तुम्हाला हा उपदेश करीत आहे. अशा प्रकारे साधक हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.